नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमी अकोला येथून आहे. अकोला येथील गट क्रमांक दोनशे चौदा येथील शेत जमीन नामे लीलाबाई वनकर यांनी विक्री केलेल्या खरेदी दस्ताच्या आधारावर नोंदणीस मुलगी मनीषा कापडे हिने हरकत घेतली आहे. तर या सदर प्रकरणात विद्यमान नायब तहसीलदार महसूल स्वप्नाली काळे यांनी लीलाबाई वनकर यांना नोटीस बजावून प्रकरणात हजर राहण्यास सांगितले होते. सदर नोटीस परत आली असून तसेच बनावट अधिकार पत्रावर मनीषा यांनी आक्षेप घेतला असून नायब तहसीलदार यांच्या म्हणणं पडले की मी माझ्या वडिलांच्या घरात संताजी नगर अकोला येथे राहत असून जवळपास दोन वर्षांपासून माझी आई अकोला येथे नाही व तिच्यासोबत कुठल्याच प्रकारे माझा संपर्क होत नाही व तसेच माझी मोठी बहीण संगीता कापडे ही न्यू तापडिया नगर अकोला हिला विचारणा केली असता ते सुद्धा सांगत नसून सदर शेत जमीन मला माहीत नाही व होऊ न देता चोरून लपून अडीच कोटी रुपयात विकण्यात आली असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. तर माझी आई लीलाबाई वनकर हिला मारून टाकले की काय हिचा शोध घेण्याकरता खदान पोलीस स्टेशन अकोला येथे तसेच दिनांक तीन बारा दोन हजार चोवीस रोजी पोलीस महासंचालक मुंबई, अधीक्षक अकोला व पोलीस अधीक्षक पुणे यांच्याकडे ईमेलद्वारे तक्रार केली आहे व सदर प्रकरण नायब तहसीलदार महसूल अकोला यांच्या दालनात सुरू असताना एकाही तारखेवर लीलाबाई बनकर हजर नसून दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी सदर कोर्टातून मनीषा कापडे चोरून लपून लक्ष देतात की काय व लीलाबाई लक्ष्मण वनकर यांच्या बनावट सह्या करून वकील पत्र सादर करून वकिलामार्फत लेखी युक्तिवाद सादर करण्यात आला आहे. एकाही दस्तावर लीलाबाई वनकरची सही मॅच होत नाहीये व बनावट सह्या करून खोट्या दस्ताच्या आधारावर प्रकरण चालवण्यात येत असल्याचे स्पष्ट झालंय. विद्यमान नायब तहसीलदार यांची दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न असल्याचं स्पष्ट झालं आहे. तर संबंधितावर कारवाई करणे मनीषा हिने विद्यमान नायब तहसीलदार महसूल स्वप्नाली काळे कोर्ट नंबर दोन अकोला यांच्याकडे लेखी तक्रार अर्ज केला आहे. विद्यमान नायब तहसीलदार महसूल अकोला संबंधितावर कारवाई करतील का असा प्रश्न आता मनीषा कापडे यांना पडलेला आहे.
मनीषा कापडे, राहणार संताजीनगर अकोला, मौजे शिवापूर अकोला येथे माझी आई नावे लीलाबाई लक्ष्मण वनकर हिचे नावे असलेल्या शेतजमीन विक्रीवर आक्षेप घेतला असता माझ्या आईच्या नावे वकील पत्रावर बनावट सह्या करून वकिलांनी युक्तिवाद सादर केला. त्यासंबंधित मी नायब तहसीलदार महसूल अकोला यांच्याकडे खोटे दस्तऐवज बनविले असता संबंधितांवर गुन्हा नोंद करण्यास तक्रार अर्ज दाखल केला आहे.